शिवापूर गावाळवाडी येथे हा गौरी ओवसा पारंपरिक पद्धतीने सोमवारी मोठ्या उत्साहात साजरा झाला. कोकणात श्री गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा होत आहे. या उत्सवातही महिला वर्गाचा उत्साह व सहभाग वाखाणण्याजोगा असतो. महिला वर्गांचा रूढी परंपरा जोपासण्यासाठी मोठे योगदान आहे. कुडाळ येथील शिवापूर गावात गावाळवाडी येथे गौरी ओवसा पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी श्रीदेव रवळनाथ देवतेला, आई सातारी देवीला ओवसा देऊन गौरी उत्सव साजरा करण्यात आला. Number one Nirdhar News, Kudal.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.